साटेली देऊळवाडी येथे एसटी बस व आयशर टेम्पोची समोरासमोर धडक होऊन अपघात घडला. ही घटना सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात बसमधील काही प्रवासी जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी मळेवाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, वेंगुर्ल्याहून निघालेली एसटी बस साटेली देऊळवाडी येथील बस स्टॉपजवळ पोहोचली असता समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर टेम्पोसोबत तिची जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहनांच्या दर्शनी भागांचे मोठे नुकसान झाले. अपघाताच्या वेळी बसमध्ये एकूण 41 प्रवासी होते. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तातडीने मदत कार्य सुरू करून जखमी प्रवाशांना मळेवाड प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी पाठवले. घटनेची माहिती मिळताच सातार्डा पोलीस ठाण्याचे सहाय्यक उपनिरीक्षक श्रीरंग टाकेकर, सुभाष नाईक आणि कॉन्स्टेबल राहुल बर्गे यांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला आणि पुढील तपास सुरू केला आहे. या अपघाताला रस्त्याच्या दुतर्फा वाढलेली झाडे कारणीभूत असल्याचे येथील ग्रामस्थांनी सांगितले.